नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडकी बहिणींसाठी आता एक आनंदाची बातमी आलेली आहे, कारण आता लाडकी बहिणींसाठी विविध योजना या राबवल्या जात आहेत. आधी त्यांनी गॅस सिलेंडर मोफत देण्याचे निर्णय सांगितले होते, त्यानंतर आता महिलांना 1,500-1,500 रुपये खात्यामध्ये जमा झाले. सोबतच दिवाळीचा बोनससुद्धा त्यांना मिळणार आहेत आणि राहिलेल्या ज्या बहिणी आहेत त्यांना 4,500 रुपये देण्यात येतील अशी सुद्धा घोषणा करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला आता मोबाईलसुद्धा देण्यात येण्याची घोषणा ही न्यूजवरती व्हायरल होत आहे. तर नेमकी ही बातमी काय आहे ती सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन योजना आणि माहिती ह्या पोहोचत राहणार. चला काय बातमी आहे ते आपण बघूया. तर ज्या महिलांना एकही रुपया भेटला नव्हता त्या महिलांच्या खात्यामध्ये आता 4,500 रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि ज्या महिलांना आधी पैसे मिळालेले होते त्यांना 1,500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. पण भरपूर महिला अशा आहेत की अजून त्यांना पैसे मिळालेले नाही आहे, तर त्यांना कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याचे कारण नाही आहे. कारण मी अशा भरपूर महिला बघितल्या होत्या की जे प्रत्येक वेळेला सांगत होते की आमच्या शेजारच्या बाईंचे पैसे मिळाले परंतु आमचे मिळालेले नाही आहे, कारण आम्ही सोबत फॉर्म भरलेले होते तरीसुद्धा आम्हाला पैसे मिळालेले नाही आहे. तर त्यांनासुद्धा आता पैसे मिळालेले आहेत. तर तुम्हाला नक्कीच तुमचे पैसे मिळणार आहेत, तुम्हाला फक्त वाट बघायची आहे. आणि जर तुमच्या कुठला प्रॉब्लेम असेल, जर तुमचं DBT नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन चेक करून घ्यायचं आहे. कारण भरपूर महिलांचं असं झालेलं आहे की त्यांचे एकापेक्षा जास्त अकाउंट असल्याने त्यांचे जे पैसे ते दुसऱ्या खात्यामध्ये गेलेले आहेत. तर तुम्हाला हे चेक करायचं आहे की तुमचं कोणतं अकाउंट DBT आहे व कोणत्या बँकेला ते DBT करण्यात आलेलं आहे, म्हणजे त्याच बँकेमध्ये तुम्हाला लाभ हा मिळणार. त्यानंतर आता दिवाळीचा महिलांना बोनससुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर महिलांना 3-3 हजार रुपये हे मिळणार आहे. सोबतच तुम्हाला जे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जे पैसे आहेत ते आगाऊ तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्हाला तो दिवाळीचा बोनससुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे आणि तो बोनस तुम्हाला 10 ऑक्टोबर या तारखेला मिळणार आहे, तो पण तुमच्या खात्यामध्ये. ही घोषणा अजित पवारांनी केल्यानंतर उदय सामंतने अजून एक घोषणा केलेली आहे, ती कोणती आहे चला बघूया. तर आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसा टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते म्हणजेच मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन केलेलं आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे आणि त्यांना सांगितले आहे की आम्ही तुम्हाला आता मोबाईल गिफ्टमध्ये देणार आहोत, जो की दिवाळीचा बोनस तुम्हाला असणार आहे आणि तुम्ही आम्हाला आता मतांचं बक्षीस द्यायचं, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा 2 महिन्याचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची घोषणा केली. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची ही दुसरी वेळ आहे. आधीसुद्धा महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्यात आलेले होते, म्हणजेच 3 महिन्याचे पैसे त्यांना मिळालेले आहेत. आणि काही महिलांनी ज्यांनी आधी फॉर्म भरलेले होते, जेव्हा फॉर्म सुरू झाले तेव्हा त्यांना 2 महिन्याचे 3,000 रुपये हे जमा करण्यात आले होते. तर जुलै आणि ऑगस्टचे 3,000, सप्टेंबरचे 1,500 आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3,000 असे एकूण 7,500 रुपये निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार. तर ज्या महिलांना आता एकही रुपये मिळाले नव्हता त्या महिलांना 7,500 रुपये मिळणार आहेत. जर तुम्हाला भेटलेले नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमीच आहे.
तर कोकणात उद्योगमंत्री uday samant यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणाही केलेली आहे. तर uday samant एका कार्यक्रमात गेले असता त्यांनी अशी घोषणा केली की आम्ही आता स्त्रियांना जे ladki bahin असतील त्यांना आम्ही आता मोबाईल फोन हे गिफ्टमध्ये देणार आहेत. म्हणजे त्यांपर्यंत विविध योजना हे पोहोचतील आणि त्यांना मोबाईल हा हाताळता येईल. म्हणजे नवीन नवीन कोणत्याही योजना जर आल्या तर सर्वप्रथम या महिलांना कळाव्या, यासाठी त्यांना मोबाईल हा गिफ्ट देण्यात यावा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्यानंतर या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन uday samant यांनी केलेलं आहे. यानंतर विरोधकांनी uday samant यांच्या घोषणेवर टीका केली. मतदार तुमचा गाशा गुंडाळणार आहेत असे ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत म्हणाले. तर ही होती दिवाळीमध्ये तुम्हाला जी मोबाईल फोन आहे ती मिळण्याची बातमी. तर सरकार तुम्हाला विविध योजना हे नेहमी आणत असते. तर राज्य सरकार आता तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हे पैसे देणार आहे. त्याचे कारण म्हणजे आचारसंहिता लागणार आहे. लवकरच आता राज्यामध्ये आचारसंहिता लागण्याची तयारी सुरू आहे. त्यानंतर जो पैसा आहे तुमचावाला तो आधीच तुम्हाला मिळणार आहे. आणि यासाठी जर काही महिलांना पैसे मिळाले नसतील तर त्यांना कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण राज्य सरकारने त्यांचा जो GR आहे तो प्रसिद्ध केलेला आहे की स्त्रियांसाठी जो निधी आहे तो राखीव आहे, म्हणजे तुम्हाला तो पैसे ते मिळणार आहेत आणि योजना अशी सुरू राहणार आहे. आणि त्यांना अजूनसुद्धा सांगितलेलं आहे की त्यांची सरकार गेल्यानंतर ही योजना बंद पडू शकते. कारण याचं कारण म्हणजे विरोधी पक्षनेते यांनी सांगितलेलं आहे आणि ते कोर्टामध्ये आतासुद्धा गेले होते. त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये गेला असता सुप्रीम कोर्टाने त्यांची ते याचिका ते खारिज केली होती. त्यानंतर ते हायकोर्टामध्ये सुद्धा गेले होते की ladki bahin yojna कशी बंद करता येईल. तर तुम्हाला योजना जर चालू ठेवायची असेल तर प्रचंड मतांनी तुम्हाला यांना निवडून द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्यापर्यंत अशाच या नवीन योजना असतील तर तुमच्यापर्यंत अशाच नवीन नवीन योजना या पोहोचत राहणार आहेत. आणि महिलांना अजून नवीन नवीन योजनासुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर mukhyamantri eknath shinde, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी विविध नवीन नवीन योजना ह्या काढलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आता त्यांची जी रॅली आहे ते रॅली निघत आहेत, विविध कार्यक्रम त्यांचे होत आहेत. त्या कार्यक्रमांमध्ये ते सांगत आहेत की कुठकुठल्या योजना आहेत त्या महिलांसाठी आणल्या जात आहे. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवू शकतात. म्हणजे तुम्हाला जर लाभ मिळालेला नसेल तर तो लाभसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सोबतच तुम्ही जर बांधकाम कामगारमध्ये फॉर्म भरलेला असेल आणि ज्यांना जे भांडे वगैरे मिळालेले नसतील तर त्याच्यासाठी एक अर्जसुद्धा सुरू झालेला आहे की आता त्यांना भांडे मिळाले नाही आहे पण पेटी मिळालेली आहेत, तर अशा गरजू महिलांना आणि व्यक्तींना ते भांडे आता मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
दिवाळीसोबतच निवडणुका तोंडावर असल्यानं अजित पवारांनी पुन्हा एकदा एकाच वेळी लाडक्या बहिणीचे 2 महिन्यांचे पैसे एकत्र देण्याची घोषणा केली. ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची ही दुसरी वेळ आहे.
याआधी जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000, नंतर सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि 10 ऑक्टोबरला आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यानं त्याआधीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून महिलांच्या खात्यात 3000 रुपये प्लॅनिंग सरकारने केली आहे. म्हणजे निवडणुका होईपर्यंत लाडक्या बहीण योजनेद्वारे सरकारनं एका लाभार्थी महिलेला जवळपास 7500 रुपये दिले असतील.
थोडी कळ काढा. आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले 3000 दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो.
ही बहीण गेल्या 5-10 वर्षापासून महागाईशी झुंजते आहे. तिचं बजेट बिघडलं आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना त्यांना घर चालवणं असं कठीण झालं आहे. 50 रुपयाची डाळ 200 रुपये किलोवर गेली. 65 रुपयाचं तेल 135 रुपये किलोवर गेलं आहे. 400 रुपयाचा सिलेंडर आज 1000 रुपयावर गेला आहे. 33% विजाचं बिल वाढवून एक बल्ब दोन, एक फॅन आणि 2 बल्ब असलेल्या मध्यम गरीब कुटुंबामध्ये त्यांची लूट सुरू करताय. त्यांना 1000 रुपयाचा बोजा महिन्याला पाडला. तर हे सगळं दिसते आहे. तुम्ही कितीही बनवाबनवी करा, लोक तुमच्या या बनवाबनवीला बळी पडणार नाही.
मला वाटतं लाडक्या बहिणींची उत्तम प्रकारे काळजी घेण्याचं काम महायुतीचं सरकार त्या ठिकाणी करतंय. पहिल्या दिवसापासून ही योजना फेल्युअर ठरावी याचा महाविकास आघाडीनं प्रयत्न केला, वेगवेगळ्या वावड्या उठवल्या, संशय व्यक्त केला, परंतु रीतसर योजना जाहीर झाल्यापासून पैसे मिळत आहेत, आताही दिवाळीला मिळतील.
तिकडे कोकणात उद्योगमंत्री उदय सामंतांनी राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर ज्या सरकारनं तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मताचं बक्षीस द्या, असं विधानही मंत्री सामंतांनी केलंय.
सुरुवातीला.